नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, काल नारदखेरकी या चिपळूण या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा पार पडली आणि त्याचा निकाल जो आहे काल आपल्याला लेट उपलब्ध झाला आणि पावसाचं प्रमाणसुद्धा जास्त असल्यामुळे आपल्याला तो निकाल आहे तो शूट करता नाही आला आहे. त्यामुळे आता आपण तो नारदखेरकी या ठिकाणी झालेल्या स्पर्धेसाठी कोण कोण मानकरी झाले ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण दरवेळी नवीन नवीन मैदानाचा निकाल या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर नक्की ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि कशी वाटते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, आता आपण नारदखेरकी या ठिकाणी झालेल्या चिखल नांगरणी स्पर्धेचा निकाल बघणार आहोत. मंडळी, ही स्पर्धा आहे घाटी आणि गावठी अशा दोन गटामध्ये होती. घाटी गटासाठी सात बक्षिसं आणि गावठी गटासाठी सात अशी एकूण सात सात बक्षिसांची स्पर्धा होती आणि चांगल्या प्रकारे स्पर्धा पार पडली. तर या स्पर्धेमध्ये गावठी गटामध्ये पहिले सात क्रमांकाचे मानकरी कोण ठरलेत आणि कोणती बैलं पळाली आणि त्यांना कोणी पळवलं हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आपण गावठी गटातील जो निकाल आहे त्याला सुरुवात करूया. तर मंडळी, गावठी गटामध्ये सातवा क्रमांक आलाय तो म्हणजे भैरी चंडिका राजू लाड शिरवली आकाश दुधम या गाडीचे जाकी होते आणि या जोडीमध्ये सुंदर आणि गरुडा अशी दोन बैलं पळाली आणि अठरा पॉईंट एकतीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकवलाय. तर या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत कृष्णा काशीराम शिंदे, शिंदे आंबेडी, अमोल गुरव या गाडीचे जाकी होते. तर ब्रह्मा आणि पांडे या जोडीमध्ये पळाले. यांनी अठरा पॉईंट झिरो चार सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये सहावा क्रमांक पटकवलाय. तर या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी आहेत विघ्नेश दिनेश हरेकर तुरळ, मिलिंद गोमाने या जोडीचे जाकी होते आणि सोने आणि पप्पे या जोडीमध्ये पाहिले. अठरा सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये यांनी पाचवा क्रमांक पटकवलाय. तर मंडळी, चिपळूण या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये चौथ्या क्रमांकाचे मानकरी आहेत गंगाराम शेठ महाडिक मालघर, बाबू महाडिक या गाडीचे जाकी होते आणि राजा आणि हेडफोन या जोडीमध्ये पाहिले. यांनी सतरा पॉईंट नव्वद सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये जो आहे तो चौथा क्रमांक पटकवलाय. तर या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत सुरेश परशुराम सोलकर वाडा वेसराड, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते आणि पांडे आणि हरण्या या जोडीमध्ये पळाले. यांनी सतरा पॉईंट पन्नास सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकवलाय. तर मंडळी, या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत प्रकाश किलजे मालघर, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते आणि या जोडीमध्ये राजा आणि सुंदर पळाले. यांनी सतरा पॉईंट चव्वेचाळीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये आहे तो दुसरा क्रमांक पटकवलाय. तर चिपळूण या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये गावठी गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय तो म्हणजे भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, साहिल चाळके सोन्या आणि सोन्या सतरा पॉईंट अठरा सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, आता आपण गावठी गटातील पहिले सात क्रमांकाचे मानकरी पाहिले. आता आपण घाटी गटातील पहिल्या सात क्रमांकाचे मानकरी कोण आहेत हे पाहणार आहोत. तर मंडळी, या मैदानातील घाटी गटाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी आहेत स्वराज स्वप्नील गुरव आरवली, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते आणि सुंदर आणि मानक्या या जोडीमध्ये पाहिले. यांनी वीस पॉईंट झिरो सहा सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये जो आहे तो सातवा क्रमांक पटकवला आहे. तर सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, साहिल या गाडीचे जाकी होते आणि मानक्या आणि सोन्या या जोडीमध्ये पाहिले. यांनी एकोणीस पॉईंट चाळीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये आहे जो सहावा क्रमांक पटकवला. तर मंडळी, या मैदानामध्ये पाचवा क्रमांक पटकवला आहे तो म्हणजे संतोष सीताराम आलिम शिंदे आंबेरी या जोडीमध्ये सोन्या आणि नखरा पाहिले. दीपेश या जोडीचे जाकी होते यांनी अठरा पॉईंट त्रेचाळीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये आहे जो पाचवा क्रमांक पटकवला आहे. या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी आहेत अर्णव सचिन हरेकर तुरळ, रुपेश किंजळकर या गाडीचे जाकी होते आणि सर्जा आणि राजा या जोडीमध्ये पाहिले आणि अठरा पॉईंट छत्तीस सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये आहे जो चौथा क्रमांक पटकावला आहे. मंडळी, या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आहेत ते म्हणजे स्वराज स्वप्नील गुरव आरवली, मुन्ना गुरव या गाडीचे जाकी होते आणि झलक आणि माया या जोडीमध्ये पाहिले. यांनी सतरा पॉईंट झिरो तीन सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये जो आहे तो तिसरा क्रमांक पटकावला. या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ते म्हणजे संजय वामन सावंत पाली, विहांग जाधव या जोडीचे जाकी होते आणि परशा आणि शंकर या जोडीमध्ये पाहिले आणि सोळा पॉईंट चौऱ्याऐंशी सेकंद असा टायमिंग नोंदवून आजच्या या मैदानामध्ये जो आहे तो दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर मंडळी, नारदखेरकी या ठिकाणी पार पडलेल्या चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये घाटी गटातील पहिल्या क्रमांकाचे व सोळा पॉईंट झिरो सात सेकंद असा टायमिंग नोंदवून आपला जो क्रमांक आहे तो अबाधित ठेवला आहे ते म्हणजे संजय वामन सावंत पाली, छोट्या जाधव या गाडीचे जाकी होते आणि या गाडीमध्ये लाडके आणि सावकार पाहिले यांनी सोळा पॉईंट झिरो सात सेकंद असा टायमिंग नोंदवून या मैदानामध्ये जो आहे तो पहिला क्रमांक पटकवला आहे. तर मंडळी, आपण आता घाटी गटातील पहिल्या सात क्रमांकाचे मानकरी कोण होते ते पाहिले आणि असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तर मंडळी, या मैदानामध्ये ज्या गाडी मालकांचा विजय झाला, ज्यांना गुलाल मिळाला, त्या सर्व विजेत्या गाडी मालकांचे हार्दिक अभिनंदन आणि त्या पळवणाऱ्या जाकींचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. मंडळी, असेच आपण रोजरोज व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तर आपल्या चॅनलला आजच नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.